गोंदिया जिल्ह्यात पहिल्यांदाच कृषी व पशुसंवर्धन विभागातर्फे पशु प्रदर्शनाचे आयोजन. गोंदिया तालुक्यातील तांडा आले या पशु प्रदर्शनामध्ये गोंदिया जिल्ह्यातील आठही तालुक्यांमध्ये प्रथम, द्वितीय आणि तृतीय येणाऱ्या पशु आणि जनावरांचा समावेश करण्यात आला. या प्रदर्शनीमध्ये प्रत्येक तालुक्यातील पशुधनाने आपली उपस्थिती लावली. या प्रदर्शनीमध्ये गाय, म्हशी, शेळी, कोंबड्यांच्या विविध प्रजाती मोठ्या प्रमाणावर दिसून आल्या. त्याचबरोबर या प्रदर्शनात पशूंना कुठले खाद्य उपयोगी पडेल याबाबतची माहिती कृषी आणि पशुसंवर्धन विभागातर्फे देण्यात आली.
मी सर्व जिल्ह्यातील पशुपालकांना एक त्यांचं अभिनंदन करेल, हार्दिक स्वागत करेल, कारण की सर्व जिल्हा स्तरावरून म्हणजे तालुक प्रत्येक तालुक्यातून इथे जनावरं आलेले आहेत आणि जे तालुका स्तरांनी साहेबांनी जसं सांगितलं आहे की तालुका स्तरावर एक दोन तीन क्रमांक ज्यांनी पटकावले ते सर्वांना आम्ही विनंती केली आणि ते सर्व जनावरं बहुतांश जनावरं इथे उपस्थित झालेले आहेत. पशुपालकांचा उत्साह आणि त्यांचा आम्हाला सपोर्ट हा वाखाणण्याजोगा आहे आणि त्यांच्या पशुसंवर्धन विभागातर्फे मी त्यांचं अभिनंदन करतो आहे. आता ह्या पशुप्रदर्शनीमध्ये एकूण सोळा गट आहेत. संकरित गाय गट, कठानी गाय, देशी गाय वर्ग, म्हैस, त्यांचे कालवडी, शेळी नर, शेळी मादी, मेंढी नर, मेंढी मादी, कोंबडी नर, कोंबडी मादी आणि इतरही कडकनाथ, गिरिराज, वनराज यासारखे आपण प्र पशुप्रदर्शित प्रदर्शित केलेले आहेत, आपण पाहिलेच असेल. तसेच चाराबाग आम्ही तात्पुरती शेतकऱ्यांनी आपापल्या घरी कोणकोणता चारा लावावा जे जिल्हा परिषदेच्या माध्यमानं आम्ही वर्ण बियाणे जे वाटलेले आहेत त्यांचं लाईव्ह डेमोसुद्धा आम्ही इथे दाखवलेला आहे ना, शेतकऱ्यांना तो मार्गदर्शक ठरणार आहे. या ठिकाणी पंचवीस ते तीस लिटरच्या गाई आणि म्हशी चा सहभाग या पशुप्रदर्शनीमध्ये झालेला आहे.
पशुप्रदर्शनीचा कार्यक्रम आज जिल्हा परिषदच्या माध्यमातून ठेवण्यात आलेला आहे. तरी ह्या कार्यक्रमाला पूर्ण आठही तालुका गोंदिया, आमगाव, देवरी, तिरोडा, मोरगाव अर्जुनी, सडक अर्जुनी या संपूर्ण आठही तालुक्याचे कास्तकार शेतकरी इथं आलेले आहेत ना. जे त्यांनी एक उत्साह दाखवलेला आहे शेतकऱ्यांनी, त्यांचे जे पशुपालन जे आपण पशु आपण जे आणलेले आहेत ते एकदम उत्कृष्ट दर्जाचे आहेत ना. प्रत्येक तालुक्यातून जे पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या नंबरचे ते तालुक्या स्तरावर आमची पहिल्यांदा प्रदर्शनी झाली होती. तिथून जे पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या नंबरवर आलेले जितके पण आहेत कास्तकार पशु ते पूर्ण आता हे जिल्हा स्तरावर त्यांना इथं आमंत्रित करण्यात आलेले आहे. आता त्यांचा हा कॉम्पिटिशन आहे. तरी याच्यामध्ये कास्तकारांचा एवं त्यांच्याकडील पशूंचा एकदम उत्स्फूर्त स सहयोग भेटत आहे. तरी आता हे जिल्हा परिषदचा एक मोठा उपक्रम आज पहिल्यांदाच ह्या गोंदिया जिल्हा गोंदिया तालुक्यामध्ये आमच्या माध्य जिल्हा परिषदच्या माध्यमातून राबवण्यात येत आहे.
कुठला पशुपक्षी या ठिकाणी आकर्षणाचा केंद्र ठरला आहे?
जसे आता गीर गाय आहेत, तसे आता मोठ्या मोठ्या गायी आहेत, कोंबड्या आहेत, ब शे शेळी आहेत, बकऱ्या आहेत, बोकड आहेत, हे सगळे आता इथं सगळ्यात म्हशी आहेत, चांगले एकदम उच्च क्वालिटीचे इथं आलेले आहेत.
आज आपल्या अदासी तांडा गावामध्ये जिल्हा परिषद पशु विभाग यांच्या विभागातर्फे आज इथे एक भव्य प्रदर्शनीचं आयोजन इथे करण्यात आलेलं आहे.
एक पशुपालक सन्मानित करायचे राहून गेलेले आहेत, ते आता सध्या उपस्थित झालेले आहेत. देवेंद्र खिंदू ढेकवार, मी मंचावरील सर्व आदरणीय पाहुण्यांना विनंती करेल की आपण
आणि या प्रदर्शनीमध्ये जिल्ह्यामध्ये तालुका स्तरामध्ये जे पशु पक्षी प्रदर्शन झालं होतं याच्या आधी आठ तालुक्यामध्ये ज्यांचं प्रथम आणि द्वितीय आणि तृतीय क्रमांक आलेलं होतं, अशा पशुपक्षी म्हणजे त्याच्यामध्ये चांगल्या जातीच्या गायी असतील, चांगल्या जातीच्या म्हशी असतील, चांगल्या श शेळ्या, मेंढ्या, कोंबड्या, हे जे पशुपक्षी आहेत, जनावरे आहेत, जे तालुका स्तरावरती प्रथम द्वितीय क्रमांक आलेला आहे, अशा जनावरांना आज इथे पाचारण करण्यात आलं होतं आणि जिल्हा परिषदच्या वतीने त्यांना प्रशस्तीपत्र देऊन बक्षीससुद्धा त्यांना देण्यात येत आहे.
श्री ढेकवार यांचं शाल श्रीफळ देऊन सन्मान करावा. मॅडम मांजरे मॅडम, आपण सन्मानित शेतकरी या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचा सन्मान करावा. यापूर्वी ज्यांचे नावं घेण्यात आले होते ते हजर झाले नव्हते. असे पशुपालकांना विनंती आहे की त्यांनी आपले सन्मान चिन्ह आमच्या अधिकाऱ्यांकडून स्वीकार करून घ्यावे. एक विजय इंद्रजित कटरे आहेत, धानोरीहून आलेले.
आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने सांगू इच्छितो, अशा कार्यक्रमाच्या याच्याने कृषीच्या क्षेत्रामध्ये आज आपले जे शेतकरी आहेत, शेतकऱ्या शेतकऱ्यांना आज एक चांगल्या प्रकारे प्रोत्साहन मिळते आणि आज दुधाचा व्यवसाय आपल्या जिल्ह्यामध्ये एक चांगल्या प्रकारे आपण करतो, एक शेतीला पूरक व्यवसाय म्हणून.
यांनी पशु पालनासोबतच कुक्कुटपालनामध्ये उत्कृष्ट कामगिरी केलेली आहे. गोंदिया जिल्ह्यातील सालेकसा तालुका या गावापासून धानोली हे गाव नऊ किलोमीटर अंतरावर आहे. या धानोली गावचे जे विजय इंद्रजित कटरे आहे यांनी सन वीस एकवीस मध्ये दहा कुक्कुट पक्षी मादी व दोन नर पक्षी पासून सुरुवात केली व त्यांनी आतापर्यंत त्यांच्याकडे सहाशे देशी कोंबड्या त्यांनी तयार केलेल्या आहेत आणि शासनाकडून त्यांना एक एकर कोरडवाहू शेती मिळाली आहे.
तर अशा या प्रदर्शनीच्या माध्यमातून आज लोकांना एक प्रोत्साहन मिळते. आणि आज इथे आमच्या परिसरामध्ये हा जो गाव आहे, हा माझा गाव आहे, गोंदिया पंचायत समिती अंतर्गत हा जो गाव आहे तालुक्यातील शेवटचा गाव आहे आणि इथून गोंदिया तिरोडा विधानसभा आणि आपल्या चिमूर लोकसभा इथून लागून आहे आणि अशा या ठिकाणी एक चांगला कार्यक्रम इथे आयोजित करण्यात आलेला आहे.
त्या शेतीमध्ये सुधारणा करून वर्षाला दोन उत्पादनं घेतात आणि सदर व्यवसायाकरता तीन लाख रुपयाचा शेड तयार करून ते व्यवसाय करीत आहे आणि त्यांचे ह्या व्यवसायामधून चार लाखाचं त्यांना आर्थिक उत्पन्न सुद्धा झालेले आहे आणि याच्यातला खर्च वजा जाता दोन लाख ऐंशी हजार रुपये त्यांना निव्वळ नफा मिळालेला आहे.
आणि नक्की या कार्यक्रमाच्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्यांना एक प्रोत्साहनसुद्धा मिळणार आहे की एक चांगले आपण जनावर पाळू तर त्याचे आपल्याला बक्षीस नक्की मिळणार आहे.
विजय इंद्रजित कटरे यांचं सुद्धा टाळ्यांनी स्वागत झालं पाहिजे. त्यानंतर जे विविध गट आहे आपल्या त्या गटामध्ये निवड झालेले जे लोक असतील या लोकांची यादी जर तयार झाली असेल तर मी विनंती करेल आपणास की आपण ती यादी या मंचावर आणून द्यावी, जेणेकरून पुढील पुरवठा वितरित करण्यात येईल.
दोन दिवसाच्या पूर्वी इथे एक आमदार चषकसुद्धा आपण संकरपट इथे आयोजन केला होता बैलांचा आणि एक भव्य कार्यक्रम सुद्धा झालेला आहे. आणि आमचा उद्देश एकच आहे की आपले जे आपला देश कृषीप्रधान देश आहे आणि शेतकऱ्यांना याचा चांगला लाभ मिळावा हे आमचा उद्देश आहे. आणि या नक्की या कार्यक्रमाच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की या कृषी प्रदर्शनच्या माध्यमातून तालुका स्तर असेल, जिल्हा स्तर असेल, आपले जे शेतकरी बांधव आहेत त्यांच्यामध्ये एक प्रोत्साहन जनावर पाळण्याचं आज अनेक उच्च उच्च जातीच्या जनावरे आपल्या भागामध्ये आपण पाळतो आणि त्याचा आर्थिक लाभसुद्धा आपल्याला मिळत आहे.
विजय इंद्रजित कटरे यांनी आपले मनोगत व्यक्त करावे. तो माईक आहे.
तर नक्की या जिल्हा प्रदर्शनीचा आपल्याला चांगला फायदा मिळेल. मी या कार्यक्रमाच्या सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.